उठ रे मना, नको निजत राहू, सत्ताधाऱ्यांच्या मोहाला भुलू, लोभ लाचारीचे साखळ तोडू, धर्मनीतीचा दीप पेटवू. शेतकरी रडती शेतातल्या माती, घाम गाळूनी मिळे उपाशी रोटी. करांच्या ओझ्याने जनता थकली, सत्ता मात्र मौजेत मदमस्त बसली. बेकारीचे सावट तरुणांवरती, पोटासाठी विकती आपुलीच माती. राजशाही थाटात लोकप्रतिनिधी, जनतेच्या पैशानी करीती मौजमजा. रक्ताने मिळवलेले स्वातंत्र्य आज, खोट्या आश्वासनात होतसे लाज. पहिले परके सोने लुटीती, आज आपुलेच रक्त शोषिती. दोनही चेहरे वेगळे दिसती, पण स्वार्थ एकच करीती. रामदास म्हणती मना, जाग तू, भीती लोभाचा बंध फोड तू, सत्य पराक्रम धर्म धरुनी, कर स्वराज्याचा ध्वज पुन्हा उंचवुनी. असता तुझ्यापाशी पराक्रम, का करीसी सहन हा न्यायक्रम. उठ तुझ्या रक्तात धग पेटवुनी, कर स्वराज्याचा पुन्हा आरंभ. उठ रे मना, उठ आता जागा, गुलामीची तोडुनी वागा. शिवरायांचे स्मरण करुनी, स्वराज्याचा ध्वज धरुनी. ज्याच्या मना सत्याची आस, त्याच्या तोंडीच विजयाचा वास. नको लोभ, नको भ्रष्टाचार, हाच खरा स्वातंत्र्याचार. माता तुझी भारतभूमी, साखळदंडात उभी ही जाणी. जोवर तू नाहीस उभा निर्धारुनी, तोवर ही होईल ना मुक्त कहाणी. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.